नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये मुवमेंट जवळपास सर्व सांगायचं असेल तर स्लो डाऊन झाली, म्हणजे जवळपास एक एक स्विंग लो बनवण्याचा प्रयत्न मार्केटने केला आहे आणि त्याचबरोबर जी सेलिंग आली होती त्याच्यानंतर पुलबॅकून ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी क्लोज झालेलं आहे, लक्षात घ्या. सध्या तरी तुम्ही जिओ पॉलिटिक्सचा विचार करत असाल तर डेफिनेटली सिरियामध्ये परत तख्तापलट झाला आहे, सगळीकडे तोच विषय चालू आहे. ठीक आहे, आता या सगळ्या गोष्टी जर तुम्ही एक्सवरती किंवा बाकी काही यूट्यूब चॅनलला फॉलो करत असाल तर डेफिनेटली तुम्हाला माहिती असेल, त्यामुळे तुम्ही जरा फॉलो करा जिओ पॉलिटिक्स काय झालं आणि त्यामुळे थोडाफार मिडल ईस्टमध्ये अजून टेन्शन जर राईज झाले तर थोडाफार का असणार मग मार्केट थोडाफार रिॲक्ट करताना बघायला मिळू शकतं, लक्षात असू द्या. ठीक आहे, थोडंफार जी मुवमेंट आली होती थोडीफार ती परत स्लो डाऊन होताना बघायला मिळू शकते. थोडक्यात सांगण्याचा विषय तोच. ठीक आहे, मग आपण काय करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला विषय असाच आहे की प्राइस ॲक्शन रेट करून ट्रेड घेणं. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोवीस हजार सातशेच्या वरती होल्ड करत असेल ह्या रेंजमध्ये ओपन होऊन डेफिनेटली बाय करू शकता किंवा ही जी रेंज आहे चोवीस सातशे चोवीस सातशे पन्नास ही पन्नास पॉईंटची आहे, या पन्नास पॉईंटच्या बाहेर कुठे टिकत असेल तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. चोवीस आठशे चोवीस आठशे पन्नासबद्दल टार्गेट तुम्हाला आरामात बघायला मिळू शकतं. जर चोवीस आठशे पन्नासची लेवल तोडली डेफिनेटली पन्नास हजारची रेंज आपल्याला बघायला मिळू शकते. गॅप अप झाला तर लेवल आपली हीच आहे होल्डिंगची, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर जर खाली येत असेल तर लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रेंड लाईन व्यवस्थित काढलेली आहे. जर प्रॉपर बघायचं असेल तर ट्रेंड लाईन किती पॉवरफुल आहे ती बघा. या ट्रेंड लाईनच्या आधारेच मार्केट सध्या क्लाइम करते. सो आपण काय करू शकतो, सेलिंग लगेच सेल करायचं नाही आहे. सेलिंग चोवीस हजार सहा पाचशे पन्नासच्या खाली सेल करा किंवा थोडाफार म्हणू शकतो ह्या रेंजच्या खाली होल्ड करताच पन्नास पॉईंटचं टार्गेट हे घ्या, पण चोवीस पाचशेची रेंज एक चांगली सपोर्ट झोन आहे. जर त्याही ती लेवल तोडून जर मार्केट खाली जात असेल डेफिनेटली चोवीस पाचशेच्या खाली होल्ड करताच आपण तिथे पुट बॅक करून मुवमेंट खालच्या दिशेने चांगल्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करू शकतो थोडक्यात, हे लक्षात घ्या. परंतु चोवीस हजार पाचशे एक चांगला सपोर्ट रेंज आहे, पण त्या रेंजच्या आसपास कसं काय मार्केट जवळपास त्या लेवलच्या आसपास कसं काय मार्केट सपोर्ट घेतं हे बघणं गरजेचं आहे. आपण लगेच सेल करून का लेवल कॅन्डल टिकू द्या, त्या कॅन्डलचा लो पुढची कॅन्डल तोडू देत, मग त्याच्यामध्ये एंटर करण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर आपण जर थेट आपली लाडक्या बँक निफ्टीकडे, बँक निफ्टीचा विचार करताच बँक निफ्टीसुद्धा आता जवळपास म्हणायचं झालं तर लक्षात घ्या, थोडंफार सकाळ एक दुपारी थोडीफार मोमेंटम आपल्याला विरुद्ध दिशेने बघायला मिळाली. सकाळी मी म्हटलं होतं लाईव्ह मी आलो होतो, लाईव्ह आता येताच सांगितलं होतं त्रेपन्न पाचशेच्या वरती बाय करा किंवा थोडक्यात सांगितलं होतं त्रेपन्न पाचशे पन्नास केला असाल बाय तर डेफिनेटली तुम्हाला एक चांगली मोमेंटम एका एका सारखी एका साईडला बघायला मिळाली होती. त्याच्यानंतर मार्केट थोडंफार परत एकदा रिव्हर्स झालेलं आहे, लक्षात घ्या. जवळपास काय रिजेक्शन घेत आहे कुठे त्रेपन्न सातशे पन्नास ते त्रेपन्न आठशे या पन्नास पॉईंटच्या लेवलच्या आसपास रिजेक्शन मार्केट घेताना क्लिअर कट बघायला मिळतोय. ट्रेंड लाईन बघायची म्हटली तर ट्रेंड लाईन आपली बँक निफ्टीची अशी आहे, लक्षात घ्या. ऑल टाइम हायच्या आसपास बँक निफ्टी डेफिनेटली जाताना बघायला मिळू शकतो, परंतु करंटची ही जी लेवल आहे जवळपास ही जी रेंज आहे आपण पकडू शकतो ते त्रेपन्न हजार दोनशे पन्नास ते त्रेपन्न हजार जवळपास रेंज काढायची तर तीनशे पन्नासच्या आसपास पकडूया. ही ही जी जवळपास शंभर पॉईंटची जी रेंज आहे एक चांगली सपोर्ट रेंज आहे. त्यामुळे आता मार्केट ओपनिंगवरती अवलंबून आहे. उद्या जर गॅप डाऊनच ओपन झालं आणि ही लेवल तोडून सरळ निघत असेल तर डेफिनेटली पुढे बाय करा पण त्रेपन्न दोनशे पन्नासच्या खाली पुट बाय करा, त्रेपन्न दोनशेचं पहिलं टार्गेट घ्या, दुसरं त्रेपन्न हजार एकशे चव्वेचाळीस. मग ज्या दिशेने ट्रेंडला जवळपास ज्या लेवलला मार्केटमध्ये प्राईस ॲक्शन होईल त्या दिशेने तुम्हाला ट्रेड घेणं गरजेचं आहे. जवळपास काय ट्रेंड कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली सेलिंग कंटिन्यू करा, परंतु जर ह्याच रेंजमध्ये टिकायचं असेल तर मार्केट काय होईल की अप डाऊन ओपन होईल एकतर, आणि त्याच्यानंतर मार्केट पुलबॅकमध्ये सुद्धा बघायला आरामात मिळू शकतो. हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. त्याचबरोबर ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज बघा, पंचवीस मुव्हिंग ॲव्हरेजचा कसा इथे जवळपास सपोर्ट घेतला, मग लेवल कशी तोडली आहे बघा. त्यामुळे इथे सुद्धा एक चांगला व्यवस्थित ट्रेड आज होता. जर घेतला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता. बाईंगची रेंज उचलत असेल पुलबॅकमध्ये लेवल तीच जी सकाळी सांगितली त्रेपन्न हजार पाचशेच्या वरती जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत कॉल बाय करायचा प्रयत्न तुम्ही अजिबात करू नका किंवा फ्युचर बाय करायचा प्रयत्न अजिबात करू नका. त्रेपन्न पाचशेची महत्त्वाची लेवल आहे, होल्ड करताच बाय करा, हे लक्षात घ्या. ठीक आहे, माझ्या मते तुम्हाला निफ्टी बँक निफ्टीचा काही लेवल समजल्यात का आणि व्यवस्थित सेटअप समजलाय का सांगा. हा सेटअप तुम्ही काढून ठेवू शकता. रेड लाईन्स मोठे रिजेक्शन मोठे सपोर्ट आपण रिप्रेझेंट करतात, हे लक्षात घ्या. जर त्या लेवलच्या बाहेर पडत असेल डेफिनेटली मोमेंटम चांगली बघायला मिळू शकतो. सध्या चॉपी चालू आहे, त्यामुळे आपल्याला बघणं गरजेचं आहे मार्केटमध्ये मुवमेंट कशी होईल. त्याचबरोबर आता थोडाफार ट्रेंड जो आहे हा थोडाफार अशी सुद्धा एक ट्रेंड लाईन आहे. जवळपास काय खालून वरच्या दिशेने फोर्स केला जातो, वरून खालच्या दिशेने फोर्स केला जातो, दोन्ही बाजूनी एक फोर्स आहे बाहेर सेलर्सकडून. त्यामुळे ज्या दिशेने ब्रेकआउट होईल त्या दिशेने मोमेंटम आपल्याला चांगले बघायला मिळू शकते. जर वरच्या दिशेने ब्रेकआउट दिला तर चांगली मोमेंटम वरच्या दिशेने सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर लेवल ज्या दिशेने थोडं त्या दिशेने मोमेंटम बघायला बघायला मिळू शकते. त्यामुळे त्या मोठ्या मुवमेंटसाठी तुम्ही तयार होणं गरजेचं आहे. समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे तुमची मी रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.